सुरेश धस यांनी घातली आपल्या कार्यकर्त्याला हाताने चप्पल. सुरेश धस यांचं प्रेम हे एकदा दिसून आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय चॅनल लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, सुरेश धस यांचा हे एक निखळ व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरेश धस एका कार्यकर्त्याला आपल्या हाताने चप्पल घालण्यात दिसून येत आहे. सुरेश धस आणि एक माणुसकीचं नातं, एक आमदारकीचं नातं आणि एक नातं काय असतं हे सुरेश धस यांनी या व्हिडिओमध्ये दाखवून दिलेलं आहे. सुरेश धस आपल्या जवळच्या कार्यकर्त्याला हाताने चप्पल घालताना हा एक व्हिडिओ आहे. तर या कार्यकर्त्याचं नाव आहे माऊली बांदल. यांनी तब्बल सहा वर्षानंतर आपली चप्पल घातलेली आहे. त्यांनी निर्धार केला होता, जोपर्यंत सुरेश धस निवडून येत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही असं त्यांनी निर्धार केला होता. तर शेवटी सुरेश धस यांनी जाऊन त्याची चप्पल घातलेली आहे. एकीकडे पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये वातावरण हे बिघडलेलं आहे, पण सुरेश धस यांचं हे कौतुक पाहता सर्व पुढारी आणि जाणकार नेत्यांनी हा आदर्श घ्यावा असं आपल्याला समजून येत आहे. नेमकं या व्हिडिओमध्ये ते काय म्हणत आहेत आपण समजून घेऊ.
माझं नाव माऊली बांदल, राहणार सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी माझ्या दैवतासाठी दोन हजार अठरामध्ये पण केला होता की ज्यावेळेस माझे दैवत सुरेश अण्णा धस हे आमदार होतील त्याच वेळेस चप्पल घालीन. आज माझा तो पण पूर्ण झाला आहे. त्यामुळं अण्णांनी मला आष्टी येथे बोलवून माझी चप्पल घा त्यांच्या हाताने मला चप्पल घातली.
सर्व महाराष्ट्रातील पुढाऱ्यांना असा आदर घ्यायला हवा. तुम्हाला काय आवडते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.